Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बघणार आहोत की दही कसं बनवायचं घरच्या घरी. तर इथे मी बघा एक पातेल्यामध्ये दूध घेतलं आहे. दूध अजिबात मोजलेलं वगैरे नाही आहे, अंदाजे जितकं उरलं होतं तेवढं मी दूध वापरते आहे. थोडासा म्हणजे इथे छोटा गॅस ऑन केलेला आहे आणि एकदम फ्लेम लो ठेवायची आहे. आपल्याला दूध बिलकुल गरम नाही करायचं, फक्त आपल्या बोटाला थोडंसं गरम आहे असं जाणवेल ना तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा. त्यासाठी मी इथे थोडीशी आपली करंगळी जी आहे ती अर्ध्यापेक्षाही कमी अशी टाकली दुधामध्ये आणि बघितलं तर ते थोडंसं गरम वाटत होतं. मी लगेच गॅस ऑफ केला आणि आता हे जे दूध आहे ते मी साईडला काढून ठेवते. साईडला म्हणजे आपल्याला उतरवून ठेवायचं आहे, तर ओट्यावर मी ठेवलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा दही. तर हे दही आपलं घरातलं असतं ना जे उरलेलं, ज्याला आपण विरजण म्हणतो, ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि एकदम अल्लाद वरचेवर आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. खूप जोरात आपल्याला हलवायची गरज नाही, एकदम अल्लाद हाताने आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे. सगळीकडे ते जायला पाहिजे आणि व्यवस्थित ते सेट होण्यासाठी आपण 1 चमचा, तुमच्याकडे 1 चमचा नाही तर अर्धा चमचा असला तरीही चालेल, काही हरकत नाही आहे. आणि हे टेम्परेचर याचं थोडंसं मेंटेन असलं पाहिजे गरम, म्हणून मी याला बाहेरच ठेवणार आहे आणि एक 6 तासासाठी मी याला ठेवलं आहे. तर 6 तासानंतर हे बघा छान आपलं असं दही जे आपलं घरात बनतं त्या पद्धतीने बनलं आहे, एकदम थिक झालेलं आहे. आणि याचं टेक्स्चर जर तुम्ही बघू शकतात की एकदम याचं टेक्स्चरमध्ये असं ऑइली किंवा जरा रवाळ टेक्स्चर जसं म्हणतो ना तसं आहे. तर हे जे दही आहे ते आपण दुधापासून बनवलेलं, घरच्या घरी हायजीन मेंटेन आहे, काही त्याच्यामध्ये केमिकल्स ॲड नाही आहे ना. तर भरपूर दूध तूप आजकाल बाहेर अशा आहेत की त्याच्यामध्ये खूप सारे केमिकल्स ॲड असतात, पण हे आपण घरी बनवलं आहे. उन्हाळा आहे खूप, त्याच्यामुळे ऑफकोर्स आपल्याला हे लागतं. मी याच्यामध्ये दही आणि साखर, थोडीशं मीठ टाकते आणि दुपारी खाते, मला खूप खूप आवडतं. किंवा मग lassi करून पिते, तेही मला आवडतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताक, मठ्ठा किंवा मग कढी काही पण करून खाऊ शकतात. घरचे घरी घरचे सगळेजण पोटभर खाऊ शकतात. भरपूर भाज्यांमध्ये यूज करू शकतो आपण, किंवा मग पराठ्याबरोबर सुद्धा मुलं खातात. सो बेस्ट आहे आणि हे घरच्या घरी बनवलेलं. तर अशा पद्धतीने तुम्ही रात्री जरी ठेवलं तर सकाळी तुमचं दही तयार होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी दही ठेवू शकतात. जर खूप तुम्हाला वाटलं की आपल्याकडे दूध जास्त झालं आहे, आता या दुधाचा चहा कसं करणार, कारण की चहा पण खूप तुप्पट लागतो, तर बेस्ट आहे की तुम्ही असं दही बनवत जा. आता मी इथे बघा थोडंसं माझं दही जे आहे ते मी दुसऱ्या ह्याच्यात ट्रान्सफर केलं आणि हे जे दही एवढं मी ठेवलेलं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की मला खूप जास्त आवडतं lassi, तिथे 1 ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्याचबरोबर हे व्यवस्थित जे आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे साखर, सध्या 1 चमचा टाकली आहे, नंतर थोडीशी अजून मी टाकणार आहे. तर हे बघा अगदी 2-4 दाणे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर अजून काही टाकायचं तर तेही टाकू शकता.
थोडंसं पिंचभर मीठ आहे, म्हणजे अगदीच माझ्या पिंचमध्ये आलं तेवढंच मीठ आहे. आणि इथे विराज मला हेल्प करतोय, तर तो मला आता व्यवस्थित हे सगळं मेल्ट करून देईल. त्याला हे खूप चांगल्या पद्धतीने येतं आणि आवडतंसुद्धा करायला, तर तो आता हे करेल. जेव्हा याची सगळी साखर डिझॉल्व्ह होईल किंवा मेल्ट होईल त्यानंतर आपण हे मस्तपैकी थंड थंड दुपारच्या वेळेस करून पिऊ शकतो. तर मला हे खूप आवडतं आणि अशा पद्धतीने इथे त्याला मी सांगते की कसं करायचं, थोडं सरळ पकड वगैरे असं, कारण की छोटे मुलं आहेत, थोडंसं त्याला ग्रीप पकडायला वेळ लागते. बट मुलांना अशा गोष्टीमध्ये ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा भाग घेऊ द्या, कारण काय होतं हे त्यांची हँड एक्सरसाइज असते जी महत्त्वाची आहे. तर इथे माझी lassi तयार आहे आणि तुम्हाला हवं असेल तर मसाला मिळतो, तो मसालाही जर तुम्ही टाकला तरी चालतो, पण मला मसाला नाही आवडत, मला अशी प्लेनच आवडते. आणि एक पूर्ण ग्लास भरून इथे मी आता lassi पिणार आहे. तर हे बघा, मस्त आपली lassi रेडी आहे, घरचे घरी दही रेडी आहे, कुठल्याही भाजीमध्ये आपण वापरू शकतो. आणि येस, व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. सो ठीक आहे, thanks for watching, take care and bye bye.